श्री स्वामी समर्थ. दुःख, दारिद्र्य, संकट नष्ट होण्यासाठी एक सर्वात प्रभावी उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. आज तेवीस सप्टेंबर मंगळवार आहे आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच दुसरी माळ आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. प्रेमळ आणि दयाळू अशी ही माता आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करते आणि त्यांच्यावर आशीर्वाद वर्षाव करते. देवी ब्रह्मचारिणीची पूजा आणि उपासना कशी करावी? तर आज ब्रह्मचारिणी देवीची कृपा मिळवण्यासाठी काही खास करायला हवंय. दुसऱ्या दिवसाचा रंग लाल असल्यामुळे लाल रंगाचे कपडे परिधान करणं खूप शुभ मानलं जातं. देवीला साखर किंवा फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. पूजेसाठी पांढरी फुले, उदाहरणार्थ मोगरा, चमेली किंवा तर तरक फुलांची माळ अर्पण करावी. तुम्ही देवीच्या या मंत्राचा जप करू शकता. ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या व्यतिरिक्त चंडी कवच पठण करणे देखील खूप फलदायी मानले जाते. हिरव्या विलायचीचा चमत्कारिक उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केलेल्या सेवा आणि उपाय खूप प्रभावी असतात. आज मंगळवारी नवरात्रीचा दुसरा दिवस तुम्हाला एक खास उपाय करायचा आहे. मग तुमच्या घरात घटस्थापना असो किंवा नसो, हा उपाय दोन हिरव्या विलायचीचा आहे. असं मानलं जातं की हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा येतो, कर्जे फिटतात आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. तुमच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी आणि अडथळे दूर होतात आणि कोणतीही कठीण इच्छा पूर्ण होते. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, कारण देवीची सेवा करण्यासाठी कोणताही वेळ अशुभ नसते. उपाय करण्याची पद्धत. दिवा लावा. जिथे तुम्ही हा उपाय करणार आहात तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. तूप नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात वापरा. दोन. कापूर अर्पण करा. दिवा प्रज्वलित झाल्यावर त्यात दोन अखंड कापूर वड्या टाका. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फुले अर्पण करा आणि धूप दीप ओवाळा. तीन. दूध आणि साखर. एका स्टीलच्या वाटीत थंड गरम न केलेलं गाईचं दूध घ्या. प्लास्टिकची वाटी वापरू नका.
त्या दुधात एक चमचा साखर टाका आणि ती वाटी आपल्या देवघरासमोर ठेवा. चार. इच्छा लिहा. एका कोऱ्या पांढऱ्या कागदावर लाल किंवा निळ्या पेनाने तुमच्या पाच महत्त्वाच्या इच्छा लिहा. त्यामध्ये पती पत्नींमधील वाद कमी होणे, मुलांची प्रगती, नोकरी मिळणे किंवा आर्थिक समस्या दूर होणे यासारख्या इच्छांचा समावेश करू शकता. पाच. कागद वाटीखाली ठेवा. इच्छा लिहिलेला कागद दुमडून दुधाच्या वाटीखाली ठेवा. सहा. ओम मंत्र. आपल्या उजव्या हाताने दुधावर एकवीस वेळा ओम हे अक्षर काढा. ते अक्षर दिसेना तरी चालेल, फक्त त्याची आकृती तयार करा. सात. विलायची टाका. एक हिरवी विलायची त्या दुधात टाका. आठ. मंत्र पठण. याच ठिकाणी बसून एक वेळा श्री सुक्त, एक वेळा कनकधारका स्तोत्र आणि एकशे आठ वेळा नव नवारण स्तोत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडे विच्चै या मंत्राचा जप करा. नऊ. प्रार्थना. दोन्ही हात जोडून कागदावर लिहिलेल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मनापासून प्रार्थना करा. दहा. दूध प्रसाद म्हणून प्या. काही वेळाने ते दूध घरातील प्रत्येक सदस्याला प्रसाद म्हणून थोडे थोडे प्यायला द्या. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि नात्यांमधील संबंध सुधारतात. अकरा. चिठ्ठीचे विसर्जन. ती चिठ्ठी नऊ दिवस तशीच ठेवा. दसऱ्याच्या दिवशी ती वाहत्या पाण्यात विसर्जित करा. आर्थिक समस्यांसाठी मसूर डाळीचा उपाय. तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा सतत पैशाच्या अडचणी येत असतील तर हा दुसरा उपाय खूप प्रभावी आहे. एक. एक वाटीत मसूर डाळ घ्या आणि ती घटासमोर किंवा देवघरासमोर ठेवा. दोन. तिथे बसून ओम देवी ब्रह्मचारिणे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तीन. मंत्र जप झाल्यावर ती डाळ उचलून चिमण्या किंवा इतर पक्ष्यांना खाऊ घाला. तुमच्या घरासमोर पक्षी येत नसतील तर ती डाळ एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवा. हे दोन्ही उपाय अत्यंत सात्विक आणि प्रभावी आहे. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील अशी आशा आहे. हे उपाय करून पहा आणि तुम्हाला आलेला अनुभव नक्की सकारात्मक असेल. श्री स्वामी समर्थ.